आता मी स्वतः बोलतोय काळजी ता, करू नका आदिशक्ती शक्ती तुळजा भवानी उभा हिंदुस्थान दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीनं अभिवादन करतो आज बारामतीचा इतिहास घडव पाहणारे या सभेसाठी मंचावर उपस्थित असणाऱ्या आमच्या लोकसभेतल्या नेत्या महासंसदत्न खासदार सुप्रियाताई ताई सुळे संसदेतले आमच्या सहकारी धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि संपूर्ण व्यासपीठ आणि आता बारामतीचा नवा दादा युगेंद्र दादा पवार बारामती विधानसभेचे मी महाराष्ट्रभर फिरताना मला सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर मतदानाची तारीख नोव्हेंबर वीस निकाल लागणार नोव्हेंबर तेवीस आणि घरी पाठवायचे शिंदे अजित दादान फडणवीस हे <प्राण> मी नाही अख्खा महाराष्ट्र म्हणतोय म्हणजे इथं जो बॅनर लागलाय लोकसभेला जर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची लाट असल तर विधानसभेला सुनामी आली सुनामी आणि महाराष्ट्राने ठरवलं परवा मान्य अर्धे उपमुख्यमंत्री तिकडे आमच्याकडे येऊन शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन बोलून गेले आणि तवाच सांगितलं ऐसा नहीं चलेगा जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा माननीय दादांनी सांगितलं अमोल कोल्हे पक्ष बदलले कदाचित बहुतेक एजन्सी चुकली एजन्सीनी सांगितलं मनसे शिवसेना भाजप राष्ट्रवादी मनसे भाजपत आपण कधीच नव्हतो पण त्यानंतर मान्य दादा म्हणाले की अमोल कोल्हे पक्ष बदलला यामध्ये योगदान त्यांचं मोठं होत पण माननीय दादा माझ्यासारखा फार लहान कार्य हो आमचे काका सुद्धा जर एवढे मोठे असते आणि काकांनी आम्हाला वारंवार मंत्रिपदाची संधी दिली असती तर आमचं चित्र वेगळं असतं पण अमोल कोल्हे पक्ष बदलला अमोल कोल्हे पक्ष चोरला नाही अमोल चिन्ह चोरलं नाही म्हणजे काल परवापर्यंत जे उल्लेख करत असताना तुम्ही माझा करत होता ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांसमोर आणला आणि कदाचित एजन्सीच्या प्रभावामुळे तुम्हाला विसर पडला असेल की जेव्हा आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षकच म्हटला होता तेव्हा मा ज्यांच्या मांडीला मांडी लावून आपण आज सत्तेत बसला आहात हे भारतीय जनता पक्षावाल्यांनी आपल्या विरोधात आपल्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन सुरू केलं होतं हे जोडे मारो आंदोलन सुरू केलेलं असताना छातीचा कोट करून तुम्हाचा तुमची बाजू मांडणारा हा मोलकुल्हे होता पण आता आता तोच अमोल कोल्हे तुमच्यासाठी कलाकार राहिला नाही तो नकलाकार झालाय माझ्यासाठी हे महत्वाचं नाही अमोल कोल्हेला कलाकार म्हणण्याच्या ऐवजी तुम्ही नकलाकार म्हणता हे अमोल कोल्हेसाठी महत्वाचं नाही अमोल कोल्हेसाठी हे महत्वाचं आहे की भले त्याला नकलाकार म्हणू देत पण त्याला कोणी गद्दार म्हणत नाहीत हे महत्वाचं आहे आणि म्हणून आज आवर्जून आलोय कारण ही निवडणूक मात्र अमोल कोलर कोण काय बोलायची नाहीच आहे ही निवडणूक महाराष्ट्र धर्म टिकवण्याची ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे परवा गेलो होतो चिपळूण संगमेश्वरला या संगमेश्वरात गेल्यानंतर महाराष्ट्राची साडेतीनशे वर्ष काळजाची जखम ही भळभळायला भल सुरुवात होती त्या संगमेश्वरच्या वाड्यात तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं आणि हातात समशेर घेतली तर लखलख ती पृथ्वी निर्माण करायचा ते छत्रपती संभाजी महाराज कैद झाले का झाले गद्दारी झाले आणि छत्रपती संभाजी महाराज गद्दारी मुळे कैद झाले याची किंमत महाराष्ट्राला चुकवावी लागली आणि म्हणून पुन्हा जेव्हा महाराष्ट्राच्या मातीत गद्दारीचं पीक फोफावायला लागलं असेल तर ते जागेवर छाटणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य हे सांगायला इथं आलोय एक भूमिका काय मांडली जाते की भूमिका का घेतली तर विकासासाठी घेतली आता मला काल सल्ला दिला होता बाबा चष्मा तपासून बघ मान्य दादा चष्मा महत्वाचा नसतो नजर महत्वाची असते आणि महाराष्ट्र तुम्हाला कोणत्या नजरेनं पाहतो याच आत्मपरीक्षण करणं महत्वाचं असतं तुम्ही सांगितलं जाकिटाचा रंग गुलाबी नाही जांभळा आहे तुमच्या मुलाखतीत ऐकलं होतं जांभूळ खाल्ल्यानंतर आतल्या बीचा जो रंग असतो तस ते जाकीट आहे पण आमच्या आई आजीनी सांगितलंय लहानपणी जांभूळ खायला गेलो मला वाटलं होतं बी सकट खायचं असतं जांभूळ खाऊन झाल्यानंतर आईने हानला धपाता म्हणली बी तू का दे जर जांभूळ खाल्ल्यानंतर बी खायची नसती ती टाकून द्यायची असती <laughs> तर त्या बीचा जो रंग असतो तो तरी कशाला आपला असा म्हणायचा हे सगळ्यात महत्वाचं असो ज्यांनी जी काही भूमिका घेतली भूमिका घेतल्यानंतर सांगितलं विकासासाठी ही भूमिका घ्यावी लागली पण या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो की कुठला विकास म्हणजे सोयाबीनचा भाव तीन हजार दोनशे रुपये होतो हा विकास कांद्याला भाव चढायला लागले की निर्यात बंदी केली जाते हा विकास कपाशीच्या का शेतकऱ्यावर काय वेळ येते हा विकास महाराष्ट्रातले आठ शेतकरी दररोज आत्महत्या करतात दोनशे शेतकऱ्यांच्या दारात रोज तिरडी ठेवावी लागते दोनशे शेतकऱ्यांची लेकर दर महिन्याला अनाथ होतात याला विकास म्हणायचं वेदांता फॉस्कॉ गेला टाटा एअरबस गेला बस ट्रक पार केला मराठी तरुणांच्या भाग्यातला रोजगार गेला हाता तोंचा रोजगार केल्यानंतर त्या उदास झालेल्या तरुणाईच्या चेहऱ्याकडे बघून आम्ही विकास समजायचं का दोन महिन्यामध्ये दोन हजार माता भगिनी बेपत्ता होतात जर महिन्याला हजार माता भगिनी बेपत्ता होता तर दादा याला विकास समजायचं का की फक्त मलिदा गँगचं भलं करण्याला विकास मानायचं हा महत्वाचा प्रश्न अजून फार का खर तर अजून जुन्नरची सभा लय बोलायला बाकी आहे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही आख्या महाराष्ट्राचं नाही आख्या देशाचं लक्ष लागून राहिलंय जिथं भल्या भल्यांची मती थांबती तिथून बारामती सुरू होती म्हणजे परवा माननीय पंतप्रधान बोलून गेले माननीय पंतप्रधान काय म्हणाले मित्रो महाराष्ट्र मे हरियाणा वाला है हरियाणात काय झालं माहिती का तिथले उपमुख्यमंत्री होते दुष्यंत